Mumbai महानगरपालिकेसाठी प्रभाग जाहीर होत आहेत. ठाकरे गटाची त्यासाठी तयारी सुरू झाली. मातोश्रीवर रणनीती आखली जाते. उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदाऱ्यांचं वाटप केले जाणार आहे. तर 12 उपनेत्यांवर विशेष जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. ठाकरे गटाकडून मुंबई महानगरपालिकेसाठी तयारी जोरात सुरू झाली आहे. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून मुंबईतील उपनेत्यांवर विशेष जबाबदारी सोपवण्यात आली. ठाकरे गटाकडून लढा आपल्या मुंबईच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या तयारीला आधीपासूनच सुरुवात करण्यात आलेली आहे. यानंतर मातोश्रीवर झालेल्या बैठकीत ठाकरे गटाकडून मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर उपनेत्यांवर विधानसभा विभागनिहाय जबाबदारीचं वाटप करण्यात येत आहे. उपनेत्यांनी मतदारसंघात जाऊन आढावा बैठका, माजी नगरसेवक, शाखा प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांशी निरीक्षकांच्या माध्यमातून चर्चा केली जाणार आहे. काल राज्य सरकारच्या वतीनं प्रभागांसंदर्भात शासन निर्णय काढला असून ठाकरे गटाच्या वतीनं पालिकेची तयारी सुरू झालेली आहे. बीएमसी आपल्या ताब्यात यावी यासाठी म्हणून आता या सगळ्या राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. त्यात ठाकरे गटाकडून 12 उपनेत्यांवर महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.